Shiv Sena Shinde गटाचे नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या कामावर भाजपनं नाराजी व्यक्त केली आहे. सामाजिक न्याय विभागाची कामं उशिरानं होत आहेत, सोबतच अनेक कामं सांगूनही केली जात नाहीये. भाजप आमदारांकडून प्रदेश नेतृत्वाकडे तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली असल्याची माहिती आहे. विभागाच्या ढिसाळ धोरणामुळे सामाजिक प्रश्न सोडवण्यात अडचणी येत असल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे मंत्री संजय शिरसाट यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या कामावर भाजपनं नाराजी व्यक्त केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिरसाटांच्या घरातल्या बेडरूममधला एक व्हिडिओ समोर आला होता. त्या व्हिडिओमध्ये दोन बॅगी दिसत होत्या. त्यापैकी एका बॅगीमध्ये नोटांचं बंडल असल्याचा दावा ठाकरेच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केला होता. हा व्हिडिओ राऊतांनी आपल्या ट्विटर हँडलवरून ट्विट केला होता. हा व्हिडिओ आपल्याच बेडरूममधला असल्याचं संजय शिरसाट यांनी मान्य देखील केलं होतं, पण ती बॅग पैशांची आहे आणि ती आपली असल्याचं त्यांनी हे आरोप फेटाळले होते. दरम्यान संजय शिरसाट यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या कामावर भाजपनं देखील नाराजी व्यक्त केली. त्यांचं मंत्रिपद धोक्यात तर नाही ना, अशी चर्चा देखील आता रंगली जाते. याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा MCN news.